आदित्य ठाकरे हे शिवसंवाद सभेसाठी छत्रपती संभाजीनगर दोन दिवसांपासून दौऱ्यावरती आहे. आज सकाळी जर पाहिलं आपण तर भारतीय जनता पार्टी आणि ठाक ठाकरे गटाच्या महिला आघाडीमध्ये जोरदार त्या ठिकाणी एक राडा पाहायला मिळाला होता आणि तिथं सर्व जर आपण पाहिलं तर शिवसेना ठाकरे गटाच्या ज्या महिला आघाडीच्या ज्या आपण जर सुकन्या भोसले आपल्यासोबत आहेत. सकाळी फार तुम्ही आक्रमक दिसून आलात का? नेमकं गोंधळ काय झाला होता, नेमकं सगळं एकंदरीत काय नेमकं झालं कसं होतं?
आम्ही आमच्या आदित्य ठाकरे साहेब रामामध्ये थांबले असताना ते दौऱ्यावर जाणार होते, म्हणून आम्ही सगळे पदाधिकारी भेटण्यासाठी की चला आमचे आदित्य ठाकरेंना एक चालता चालता भेट घेऊ म्हणून आम्ही आलेलो. पण आल्यावर आम्हाला कळालं की भारतीय जनता पार्टीचे लोक पदाधिकारी पदाधिकारी म्हणजे काही भाड्यानं आणलेले होते की ते लोक इथे येऊन साहेबांच्या नावानं घोषणा देत होते. मग यांना अधिकार कोण दिला हो? सत्य सध्या कोण आहे? यांना लाजा वाटायला पाहिजेत. आता परवाला पण क्रांती चौकात यांनी आंदोलन केलं, स्वतःच्या सरकारच्या विरुद्ध आंदोलन करता येते. यासाठी यांनी पाठपुरावा करा ना की या जे नराधमा यांनी यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजेत. खरं ते नाटकी सरकार आहे, ढोंगी सरकार आहे. आज ज्यावेळेस इथं रामामध्ये ते आले असता त्यांनी आदित्य ठाकरे साहेबांच्या नाव त्यांनी घोषणा दिल्या, आम्ही हे खपून घेणार नाही. आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे आणि आजही उद्याही परवाही राहू. पण आमच्या आदित्य साहेबांना, उद्धव साहेबांना कोणी जर काही बोलत असेल तर याद राखा, तुमची गाठ या शिवसेनेची आहे. भाजपला आज पळो कसोडो हे करून दिलं, याच्यातूनच कळतं की तुम्ही किती ताकदवान आहे. शेवटी आम्ही तुमचा बापच आहे हे आम्ही सिद्ध करून दाखवलं.
बापच आहे सांगताय, पण काल जर पाहिलं तर पंतप्रधान हे इकडं एअरपोर्टवर आले तर त्या ठिकाणी महाविकास आघाडीकडून त्यांना काळे झेंडे आणि त्या ठिकाणी काळे प्रधान कपडे करून ते आंदोलन त्या ठिकाणी करण्यात आलं. त्याचंच रिवेंज म्हणता येईल का, त्याच्याच प्रति आंदोलन म्हणता येईल का?
तसं असू शकतं, पण आज महाराष्ट्राचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आले असता आमचं म्हणजे एक आम्ही काळे वस्त्र परिधान केलं, कारण या घटनेचा आम्ही निश्चितच करतोय ना. जे महिला रोज मुलीवर अत्याचार होत आहे तर शेवटी हे कुठेतरी थांबलं पाहिजेत, कारण सर्वांनाच लेकीबाळी आहे. कोणताही नराधम जात पात पक्ष बघत नाही. पण माननीय मोदी साहेब आले असता आम्ही काळे कपडे घालून या घटनेचा निषेध करत होतो, म्हणून कदाचित या लोकांना हे भाव चढलेलेच आहे, हे डोक्यावर पडलेलं सरकार आहे, यांना कुठं काय करावं हे पण कळत नाही.
गृह खातं आता सध्या पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे देव उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे, भाजपाचे आहे. पण आता त्या ठिकाणी हे पाहिलं तुम्ही तर लाठीचार्ज त्या ठिकाणी तुमच्यावर झालेला आहे, त्या ठिकाणी फार धरपकड सुद्धा झाली होती, लाठीचार्ज सुद्धा झाला होता.
हे बघा, भारतीय जनता पार्टीचे गृह खातं हे देवेंद्र फडणवीसकडे आहे आणि देवेंद्र फडणवीस खरंच त्या लायकीचेच नाही आहे. त्यांना फक्त फोडाफोडीचे राजकारण, सत्ता आणि खुर्ची, खरंच लाज यांना ना कुठेतरी भरावं लागणार आहे. यांनी घरं फोडले, पक्ष फोडले, यांचं गृह खात्याकडं लक्ष नाही. अहो पोलीस डिपार्टमेंट बी खूप नाराज आहे.
त्यांना कोणत्या गोष्टीचा फक्त वापरच करून घेत आहेत. पोलीस डिपार्टमेंटकडे यांचं लक्ष आहे का? यांचं फक्त फोडाफोडी राजकारणच चालू आहे. आणि ज्यावेळेस गरज पडी फक्त आदेश देता, करा लाठीचार्ज करा. हे बघा पोलिसांची लाठीचार्ज, मला लाठीचार्ज मारलेली, ही लाठी तुटलेली आहे, महिलांना ओढताड केलेली आहे, खूप मारलेले आहे, पुरुष मंडळीला पडू खाली प-, पडून पडून मारलेले आहे. मी या सरकारचा आणि देवेंद्र फडणवीसचा जाहीर निषेध करते.
तुम्ही भाजपच्या दोन तीन कार्यकर्त्याची धरपकड तुम्ही झाली, नेमका प्रसंग काय होता?
प्रसंग म्हणजे त्यांनी, अं, आदित्य साहेबावर घोषणा करत होते. का म्हणून घोषणा करायची? यांची लायकी का? यांनी, यांनी, यांची लायकी आम्ही दाखवून दिलेली आहे. थोडं दोन मिनिटं पोलिसांनी जर सोडलं असतं ना, यांना असं मारलं असतं ना, तर परत यांनी विचार सुद्धा केला नसता की उद्धव साहेब आले, आदित्य ठाकरे आले की आंदोलनाला जायचं. झोपत सुद्धा, झोपत सुद्धा त्यांनी फक्त शिवसेनाच आठवली असती.
हां, तुम्ही शिवसेनेत आठवली असती म्हणतात. अ, शिरीष बोराळकर जे आहेत भाजपचे शहर अध्यक्ष आहे, अ, यांनी एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी व्हिडिओ टाकला आहे आणि त्याच्यामध्ये सांगता येते की आम्ही अ, म, शिव शिवसेना ठाकरे गटाला जसेच तसंच आम्ही उत्तर दिलंय म्हणून.
काही उत्तर दिलं नाही, पळून गेले हो, स्वतःहून पोलिसाच्याच गाडीत बसले. काय उत्तर दिलं?
थांबायचं असतं.
सगळे त्यांचे जे सिनियर लोक आहे ना सगळे पळून गेले. मी स्वतः बघितले, मीडियावाल्यांनी बघितलं. अरे हे इतके पळकुटे आहेत, यांच्यात काही दम नाहीये. फक्त ज्यावेळेस युती होती ना, आमच्यामुळं हे सरकार आलेलं आहे, मोदी बी आमच्यामुळं आलेले आणि इथले आमदार खासदार बी आमच्यामुळं आलेले आहे, लक्षात घ्या.
आमदार खाते तुमच्यामुळे, अ, तुमच्या सांगतायत आमच्यामुळेच आलेत. काय त्या ठिकाणी तुम्ही होतात? कारण की आपण जर पाहिलं तर तेही आक्रमक, तुम्ही आक्रमक होतात, नेमका प्रसंग असा त्याचा.
प्रसंग इतका भयानक होता का त्यांनी अ, महिलांना डायरेक्ट लगे असं वडाताडीचे आणि पोलिसांनी डायरेक्ट लाठीचार्ज सुरूच केला. असं नाही करायला पाहिजे ना. म, त्यांच्या ज्या महिला होत्या तर त्या पदाधिकारी नव्हत्याच, त्यांनी सरळ सरळ भाड्याच्या बायका आणल्या होत्या आणि त्या चाव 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 करत होत्या. आणि त्यांचे जे पदाधिकारी आहे ना ते घरात राहते आणि ज्या जेव्हा काही असे कार्यक्रम असले त्यामध्ये दुसऱ्या बायका घेऊन येत्या. आमचं तसं नाही आहे. जे आम्ही अ, खरोखर एकनिष्ठ अ, शिवसैनिक आहे का आम्ही कुठेही म अ, लाठी का चार्ज झाला काही झालं तरी आम्ही तिथं ठामपणे उभा राहतो. तसे ते ठामपणे उभा नाही राहू शकत.
ही यांनी सांगितलं आता की बाबा भाड्याच्या महिला आल्या, त्या प-, महिला पदाधिकारी सुद्धा दिसल्या नाही त्या ठिकाणी.
नाही, म-, महिला पदाधिकारी फक्त एक का दोन असेल, बाकीच्या तर मला तर भाड्याच्याच खरंच दिसल्या. आणि ज्यावेळेस सुरू झालं, ज्यावेळेस मी धावून गेले ना, तर त्यावेळेस अक्षरशः इतक्या घाबरल्या का काही पोलिसांच्या पाठीमागं ब-, लपलेल्या होत्या. शेवटी काही स्वतःहून गाडीत बसल्या पोलिसांच्या.
का बरं आल्या नसतील?
आता त्यांना वाटलं की बा आपण काही पक्षाचे पदाधिकारी नाही, उगा मार खाऊन आपल्याला एक कुठे करत.
महिला पदाधिकारी का नसेल आल्या मग?
कदाचित त्यांना आमची भीती वाटली असेल की शिवसेना महिला आघाडी नेहमी आक्रमक आहे, आक्रमक होती आणि आक्रमक राहणार. शेवटी आम्हालाच घाबरलेत ते.
शेवटी आम्हालाच घाबरले असं या ठिकाणी सांगितलं जात आहे. मात्र आपण जर पाहिलं तर आमच्या कोणताही नेता जर आम्ही तसं तसं उत्तर देऊ असं सुकन्याताई भोसले यांच्याकडनं सांगितलं आहे. मात्र ते आपण जर पाहिलं तर त्या या आंदोलनात आपल्या त्या दृश्यांमध्ये दिसून येईल की त्या दृश्यांमध्ये त्या फार आक्रमक झाल्या होत्या आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या कडवून भिडलेल्या होत्या. या चित्रामध्ये स्पष्ट या ठिकाणी त्या दिसत आहे. मी न्यूज स्टेट महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.